नमस्कार बंधू भगिनींनो, aviratrajebiradar या युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. नाशिक महानगरपालिकेने एक असा नवीनच आश्चर्यकारक निर्णय घेतलेला आहे आणि पर्यावरण प्रेमीसाठी अगदी मानेवरती तलवार धरल्यासारखा तो निर्णय आहे. आता महानगरपालिका म्हणते की नाशिकला kumbhmela भरतोच ना, तर त्या ठिकाणी जगभरातले साधू संत येतात आणि साधू संतांना राहण्यासाठी त्यांच्या त्यांचे आखाडे करण्यासाठी तिथे व्यवस्था असावी म्हणून तपोवनातील जागा त्यांच्यासाठी योग्य आहे आणि ते तेथे जे झाडं आहेत ते आता तोडावे लागतील आणि साधूंसाठी जागा रिकामी करावे लागेल आणि मग तिथं साधूंचे आखाडे आपल्याला देता येतील. तर आणि मग याच्यावरती मंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी आपापल्या प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. आता girishmahajan म्हणतात की पर्यावरण प्रेमी जेव्हा विरोध करतात या गोष्टीला की ते tapovan म्हणजे नाशिकचं हृदय आहे, हृदय, आणि ते हृदय जर तुम्ही काढून घेत असाल तर नाशिककर जिवंत राहू शकणार नाही, कारण माणसाला जगण्यासाठी पैसा नाही तर ऑक्सिजनची गरज असते आणि नाशिककरांना ऑक्सिजन कोण पुरवत असेल तर ते tapovan पुरवतं, म्हणजे तपोवनातली झाडं पुरवतात. आज आतापर्यंत विज्ञानाने एवढा मोठा शोध लावला, पण नॅचरली ऑक्सिजन तयार करण्यासाठी मात्र झाडं सगळ्यात जास्त सक्षम आहेत. आपण पाहिलं कोविडमध्ये की ऑक्सिजनची गरज भासल्यानंतर आपल्याला झाडांची किती आठवण येत होती. मग या झाडांनी आपल्याकडून किती खर्च घेतला. एक दिवस जर बारा घंटे जर ऑक्सिजन आपल्या पेशंटला लावला असेल तर आपला खिसा किती रिकामा झाला हे बऱ्याच जणांना अनुभव आलेला आहे. पण रोज चोवीस तास आपल्याला मोफत जे ऑक्सिजन पुरवतात, आपण झोपेतही जिवंत असतो आणि आपण जागृत अवस्थेत असतानाही जिवंत असतो. याचं कारण आहे की आपल्यासाठी आपल्याला प्राणवायू जे पुरवतात ते आपले झाडं आहेत आणि हे झाडं काही साधू संतांपेक्षा कमी नाहीयेत, साधू संतांपेक्षाही महान आहेत आणि म्हणून साधू संतांनी झाडांचं वर्णन केलेलं आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुसोरे आळविती. कोणीकडे आमचे जगद्गुरु तुकोबाराय एकीकडे झाडांचं वर्णन करतात, नवे नवे ते झाडं नव्हे ते आमचे सोयरेच आहेत. सोयऱ्यांची उपमा देणारे जगद्गुरु तुकोबाराय, जे झाड लाविती सदा सर्व काळ तयावरी देवाचे झल्लाळ असे सांगणारे साधू संत, असे कित्येक संत आहेत. आणि त्यानंतर तुकडोजी महाराजांनी तर संपूर्ण जीवनच वृक्षारोपणासाठी आणि वृक्ष जगवण्यासाठी अर्पण केलं. वृक्षांचं स्वच्छतेचं महत्व सांगणारे संत गाडगे महाराज, किती म्हणून संतांची नावं सांगावी, असे एकही संत नसतील की ज्यांनी झाडांचं वर्णन केलेलं नाही किंवा झाडांना महत्व दिलेलं नाही, असे संतच नाहीयेत. जे संत आहेत त्या सगळ्यांनीच वृक्षांना जपलेलं आहे, झाडांना जपलेलं आहे. एवढंच नाही तर झाडांच्या खाली बसूनच त्यांनी तपश्चर्या केलेली आहे. भगवान गौतम बुद्धांचं उदाहरण पिढ्यान पिढ्या आपण पाहतो आहोत. पिंपळाच्या झाडाखाली बसून त्यांनी किती ज्ञान प्राप्त केलं, तपश्चर्या केली. असे कित्येक साधू संत, सगळेच साधू संत आहेत की ज्यांनी झाडाखाली बसूनच तपश्चर्या केलेली आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांची आई, तिने त्या झाडाला फेऱ्या घालूनच एवढं ज्ञान प्राप्त केलं आणि भगवंताकडून आशीर्वाद प्राप्त करून घेतला.
आणि एवढे ज्ञानवंत पुत्र जन्माला घातले म्हणून आपल्याला ज्ञानदेव मिळाले. ज्ञानदेव मिळाले म्हणून आपल्याला ज्ञान मिळालं, आपल्याला अज्ञानपणा घालवला ज्ञानदेवांनी. आणि कोणाकुणाचं महत्व सांगायचं या महापालिकेंना आणि सरकारला आता, पण ते म्हणतात नाही झाडं महान नाही, साधू महान, साधूंसाठी झाडं तोडलेच पाहिजे. आणि girishmahajan म्हणतात की तीच जागा साधूंसाठी राखीव आहे आणि म्हणून दुसरा पर्यायच नाही. बघा गिरीश महाजनांचं उत्तर तर बघा, दुसरा पर्यायच नाही, झाडं आपल्याला तोडावीच लागतील. आणि सयाजी शिंदे मात्र याच्यावरती फार चिडले, कारण सयाजी शिंदेचं काम आपण गेली कित्येक वर्षे पाहत आहोत. जिथे वृक्ष तोड व्हायले तिथे हजर होतात, कुठेही जरी असले तरी तिथे हजर होतात आणि त्या वृक्षांना वाचवण्यासाठी प्राण वततात, अक्षरशः प्राण वततात सयाजी शिंदे. आणि म्हणून सयाजी शिंदेंनी तीव्र आणि संतप्त प्रतिक्रिया दिली गिरीश महाजनांच्या वक्तव्यावर आणि सांगितलं की आम्ही एका एका झाडासाठी शेकडो लोक मरूत, पण आम्ही झाडं तोडू देणार नाही. आणि सरकारला हे आठवलं पाहिजे जरासं, या देशात चिपको आंदोलन सुद्धा झालेलं आहे, तुमच्या डोळ्यासमोर चिपको आंदोलन ठेवा आणि तशाच प्रकारचं आंदोलन पर्यावरण प्रेमी आणि नाशिककर पुन्हा उभं करतील. जर ठीक आहे, साधूंसाठी व्यवस्था केलीच पाहिजे, साधू महत्वाचे आहेतच देशाला, व्यवस्था केलीच पाहिजे, पण मग तुम्हाला रामराज्याची तुम्ही संकल्पना मांडली ना, तुम्ही प्रभू रामचंद्राच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतायत ना, तुम्ही म्हणतायत ना आम्ही रामराज्य आणलंय, आता रामराज्य चालू आहे, कोणीच दुःखी नाही, सगळे सुखी आहेत म्हणताय ना, मग प्रभू रामचंद्रांनी वनवासामध्ये चौदा वर्षे घातल्यानंतर त्यांनी किती झाडं तोडले सांगा बरं राहण्यासाठी, की मला इथे आज राहायचं आहे, मला इथे मुक्काम करायचा आहे. मग प्रभू रामचंद्रांनी झाडं तोडल्याचा पुरावा दाखवा एखादा रामायणातला, आणि मग साधूसाठी, मग एका साधूला राहण्यासाठी एक झाड तुम्ही झाड तुम्ही तोडा अवश्य, त्या साधूला तिथं जागा करा राहायला. अरे साधू संत आहेत ते, साधू झाडावर सुद्धा राहिले पाहिजे आणि ते राहतील ना, त्यांना सांगा ना तुम्ही, तुम्हाला इथे यायचं असेल तर झाड तोडल्या जाणार नाही, तुम्ही झाडावर राहा अथवा झाडाखाली राहा, त्यांची व्यवस्था झाडाखाली कुठे करून द्या. प्रभू रामचंद्रांनी प्रत्येक ठिकाणी झाडं तोडू तोडू आखाडे नाही बांधले आणि तिथं नाही मुक्काम केला त्यांनी. म्हणता आम्ही रामराज्य आणले, आम्ही प्रभू रामचंद्राच्या मार्गाने चालतो. काय चालता तुम्ही? पूर्णपणे रामायणाच्या विरुद्ध चालता तुम्ही, पूर्णपणे प्रभू रामचंद्रांनी जे जसं सांगितलं किंवा जसं राज्यकारभार केला पूर्णपणे त्याच्या विरोधात करता तुम्ही. तुम्ही एक नंबरचे विरोधी आहेत प्रभू रामचंद्रांचे, एक नंबरचे विरोधी आहेत. एवढे विरोधी तर कोणीच नव्हता प्रभू रामचंद्राच्या विरोधी, एवढं कोणीच नव्हतं, पण पूर्णपणे. आणि श्रीराम श्रीराम म्हणायला लावता दिसतं लोकांना, पण फसवता इकडे रामाच्या नावाखाली. प्रभू रामचंद्राचं एवढंच नाही, जेव्हा जेव्हा ते जंगलातून वनातून तर त्यांचा प्रवास झालाच आयुष्याचा, पण ते जेव्हा शेवटच्या टप्प्यावरती जेव्हा त्यांना लंकेमध्ये जायचं होतं तेव्हा त्यांनी किती काळजी केली माहितीये का?
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राकडे अनेक प्रकारच्या धनुर्विद्या होत्या. ठरवलं असतं तर त्यांना लंकेत जाण्यासाठी सेतुबंधन करायची गरज नसती राहिली. धनुष्यबाण मारला असता आणि एका बाणामध्ये समुद्र आटवला होत असता. पण प्रभू रामचंद्र सगळ्या वानरांना आणि आपल्या सगळ्या साथीदारांना सांगतात की मला इथे धनुष्यबाण मारून सागर आटवायचा नाहीये, समुद्राचा पाणी आटवायचं नाहीये. सगळ्यांना प्रश्न पडतो का तुमच्याकडे एवढं सामर्थ्य आहे, एका बाणात कोरडा करू शकता तुम्ही, समुद्राने जाऊ शकता. समुद्र देवतेला सुद्धा आव्हान करतात आणि सांगतात प्रभू रामचंद्र की ऐका ऐका, इथे सगळ्या रामायणात सगळ्यात महत्वाचा हा मुद्दा आहे पर्यावरणासाठी. प्रभू रामचंद्र म्हणतात या समुद्राच्या पाण्यासाठी या मध्ये कितीतरी जीव जीवन जगणारे जीव जंतू आहेत आणि ते तर त्यांचा तर नाश होईलच त्यांना मी, पण याच्यामध्ये समुद्राच्या पाण्यावर वाढणाऱ्या अनेक वनस्पती असतात, छोट्या छोट्या समुद्राच्या पाण्यामध्ये अनेक छोट्या छोट्या वनस्पती असतात, अनेक जीवजंतू असतात, अनेक रोपटे असतात. आणि जेव्हा मी माझा बाण मारेन या पाण्यावरती आणि समुद्र आटवायचा संकल्प करीन आणि क्षणात समुद्राचं पाणी आटेल, त्यावेळेस या सगळ्यांचा नाश होणार आहे, या सगळ्यांना जीव गमवावा लागणार आहे, इथल्या वनस्पती नष्ट होणार आहेत, इथले त्याच्यामध्ये असणारे जीवजंतू नष्ट होणार आहेत. काय काय नसतं पाण्यामध्ये, आपल्याकडे छोटंसं डबकं जरी साचलं पाण्याचं तर त्याच्यामध्ये किती जीवजंतू पाहतो आपण, मग समुद्रामध्ये तर किती जीवजंतू असतात आणि किती सागर संपत्ती असते. ही सगळी सागर संपत्ती, ही सगळी नैसर्गिक संपत्ती नष्ट होणार आहे, याची हानी होणार आहे आणि याचं महापातक माझ्या माथी बसणार आहे. प्रभू रामचंद्र सांगतात आपल्या साथीदारांना आणि समुद्र देवतेला सुद्धा. आणि म्हणून मी पर्यायी मार्ग काढला पाहिजे. देव असून सुद्धा म्हणतात मी पर्यायी मार्ग काढला पाहिजे. त्यांचा काय दोष आहे त्या समुद्रातल्या जीवजंतूंचा आणि वनस्पतींचा? माझी पत्नी रावणाने तिकडे अपहरण करून नेले तर त्या रावणाचा दोष आहे, मग त्याच्यासाठी त्याच्या गुन्ह्याचा दोष मी ह्या जीवजंतूंना का देऊ? म्हणून त्यांना कुठल्याही प्रकारची शिक्षा नाही झाली पाहिजे. म्हणून प्रभू रामचंद्र सेतुबंधन करतात. कुठून कुठून त्यांना दगड आणावं लागले, किती तकलीफ सहन करावं लागले त्यांच्या साथीदारांना सगळ्या, आणि किती ओझ्याचं कष्टाचं काम करावं लागलं आणि एवढा मोठा सेतू बांधावा लागला श्रीलंकेपर्यंत, आणि मग तिथून त्यांना चलत जावं लागलं. देव होते तरी सुद्धा, म्हणजे देव होते म्हणूनच क्यू केली, तुमच्यासारखे राक्षस असते तर त्यांना त्या जीवजंतूची क्यू वाटलीच नसती ना. याचा अर्थ तुम्ही देव नाहीतच, तुम्ही आहेत राक्षसाच्या पलीकडचे हैवान आहेत, म्हणून तुम्हाला काही क्यू वाटत नाही. डायरेक्ट तुम्ही निर्णय काढला, निर्णयावरच थांबले नाही तुम्ही, डायरेक्ट वृक्षांना जाऊन फुल्या मारल्या तुम्ही की ह्या तुम्हाला म्हणजे चेतावणी दिली झाडांना, आता तुम्हाला आम्ही खतम करणार आहे, नष्ट करत आहे. अरे ज्यांना वाचा नाही वृक्षांना, भले माणसं, त्यांना जर तुम्ही चेतावणी देतात त्यांच्या मृत्यूची, तर तुम्ही हैवानाच्या पलीकडे नाही आहेत का? आणि तुम्ही साधूंची काय क्यू करणार आहात जर वृक्षांची केली नाही तर?
आणि तुम्हाला काय साधू विषयी कळवळा असेल, तुम्हाला फक्त तुमचेच त्याच्यामध्ये फोटो काढायचे आणि गौगवा करायचा, आम्ही असं केलं साधूंसाठी आणि तसं केलं साधूसाठी, हेच तुम्हाला सांगायचं असतं. आता सयाजी शिंदे असतील, त्यानंतर ते निरंजन टकले, ह्या काही प्रसिद्ध लोकांनी तर प्रचंड निषेध व्यक्त केलाय, त्यांनी आवाज उठवायला सुरुवात केली. सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे नाशिककरांनी आवाज उठवायला सुरुवात केली आणि नाशिककर रोज जाऊन त्या झाडाला मिठ्या मारत आहेत आणि जो कुऱ्हाड घालेल त्या झाडावरती तेव्हा आम्ही मिठी मारलेली राहू म्हणायलो. आणि म्हणून पण तुम्ही लय हैवान हा, तुम्हाला कीव नाही, हे हैवान असले आहेत ना, तर आता नाशिककरांना एकच करावं लागेल, त्या झाडांना चोवीस तास पहारा ठेवावा लागेल, नाहीतर हे हैवान रात्रीलाच मशीन नेतील आणि क्षणार्धात गायब करतील ते tapovan. यांना काही साधूंचा कळवळा आहे असंच नाही, याच्यामध्ये यांचे अनेक डाव असतात. यांना अनेक बिल्डरांना, अनेक गुत्तेदारांना, अनेक कॉन्ट्रॅक्टर लोकांना यांना ते जमिनी घशामध्ये त्यांच्या घालायचे आहेत. यांच्या डोळ्यामध्ये सलत आहे tapovan ची जमीन म्हणजे, आणि म्हणून त्यांना साधूच्या नावाखाली ती रिकामी करायची, मोकळी करायची. आणि एकदा का मोकळी झाली साधूंच्या नावाखाली की मग यांना कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरच्या घशामध्ये घालायला मोकळे. बरं, नाशिककर सांगतायत ना, साधूसाठी पूर्वीपासून आखाड्याची व्यवस्था केलेली होती, पण जी साधूंसाठी राखीव जागा होती पूर्वी त्या ठिकाणी यांनी काय केलंय, त्या ठिकाणी मोठमोठाले लॉन्स उभारलेत, मोठमोठाले हॉटेल उभारल्यात आणि कॉन्ट्रॅक्टरला देऊन टाकले पहिलेची जमीन या चोरांनी, आणि चालले आता दुसऱ्या जमिनीवर डोळा ठेवूनच आहेत हे. म्हणजे यांना तपोवनाची जागा आता खाऊन टाकायची, म्हणजे निसर्गासाठी यांना काहीच ठेवायचं नाही. एकदा हे तर लक्षात घ्या, तिथला जर ऑक्सिजन कमी झाला तर त्याचा त्रास सामान्य जनतेलाच नाही, तुमच्या सरकारी अधिकारी जे आहेत ना निर्णय काढणारे महानगरपालिकेचे, पहिले त्यांचे हृदय बंद पडतील, नसा ब्लॉक होतील. एकदा जर प्रभू तिथले देव भगवान जेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला देतील ना एकदा श्राप, मग कळेल तुमचे हृदय जागीच कसे बंद पडतील. अरे झाडांचा काही कमी श्राप लागणार आहे का तुम्हाला? काय पुण्य लागणार आहे? तुम्ही साधूंना आणाल आणि झाडांना तोडाल तर काय पुण्य लागणार आहे तुम्हाला? एकाचं जीवन हिसकावून घ्यायचं आणि दुसऱ्याला द्यायचं म्हणजे चार दिवस साधू राहतील, चालले जातील, आयुष्यभरासाठी तिथली जागा कशी होऊन जाईल, भकास पडेल ना तिथे सगळं. आणि नाशिककरांचं हृदय तुम्ही आयुष्यभरासाठी घेऊन जाणार, युगानुयुगे घेऊन जाणार. आणि त्याच्यात हे पुन्हा दीड पैसा शिकलेले हे मंत्री सांगतात की आम्ही एका एक झाड तोडलं तर हजार झाडं लावू. कुठे तुमच्या छतावर लावता का हजार झाडं? आतापर्यंत तुम्ही करोडो झाडं तोडलेत आणि एकाच्या मागे हजार लावलेत, दाखवा ना कुठे लावलेत. दीर्घायुष्य झाडं होते, दोनशे दोनशे वर्षापूर्वीची झाडं होते काही काही, ते सुद्धा तोडलेत तुम्ही, मग त्याच्या बदल्यात हजार लावलेले दाखवा.
सांगता हजार लावत म्हणून शोचे झाडं लावता तुम्ही तुमच्या घरात. काय काही काही ठिकाणी वृक्षारोपण केलं जातं, त्याला ना फळ येत ना फुल येत नाही शेंगा येत ना पानं येत, काय ते झाडं असतात ते तुमचे तुम्हालाच माहित तुमच्या सरकारी यंत्रणेतून. बरं, वृक्षारोपण करतात कधी? हे डिसेंबर ते जानेवारी मध्ये वृक्षारोपण करतात आणि केलेल्या वृक्षांना पाणी मार्च मध्ये घालतात. तुमच्याकडे आमच्याकडे पुरावे आहेत, दाखवायचे असतील तर या इथे दाखवतो तुम्हाला काय तुमचं सरकारी यंत्रणेचं वृक्षारोपण असतंय आणि काय तुम्ही झाडांना जगवता तर. आणि म्हणता आम्ही एकाच्या बदल्यात हजार लावतो. तुमच्या घरातच लावा हजार, जे आहे ते तोडू नका, नीट तसे ठेवा. आणि म्हणून महाराष्ट्रातून घराघरातून ह्या तपोवनाच्या निर्णयाबाबत आवाज उठवला गेला पाहिजे. प्रचंड लोकांनी, पर्यावरण प्रेमींनी प्रत्येक घरातून पत्र पाठवा त्या महानगरपालिकेवरती आणि त्या महानगरपालिकेवरती मोर्चे धडकतील. त्यांना त्यांना बंदिस्त केलं पाहिजे, बाहेरच निघू द्यायचं नाही त्या अधिकाऱ्यांना. झाडं कसे तोडतात आणि कसे तिथं जातात तर यांना बंदिस्त केलं पाहिजे खरं तर, तेव्हाच हे जाग्यावरती येईल. हर निर्णय तुमच्या मनाने, हर निर्णय तुमच्या मनाने, म्हणजे इथं जनतेच्या मताचा काहीच अर्थच उरला नाही, जनतेला काही अर्थच उरला नाही. तुम्ही सांगाल तो कायदा. तुम्हाला वाटलं झाडं तोडायची, झाडं तोडा. तुम्हाला वाटलं माणसं तोडायची, तुम्ही माणसं तोडणार. तुम्हाला एक दिवस वाटलं साधूंना संपवायचं इथून, साधू धर्मासाठी आपल्याला धोका आहे, साधूंना संपवता तुम्ही. तुमचं काही नाही ना, तुमचं साधूवर प्रेम ना झाडांवर प्रेम ना माणसावर ना प्राणी ना पाणी पक्षी कशावरच प्रेम नाही तुमचं. तुमचं फक्त खुर्चीवर प्रेम आहे, चाललंय सगळं खुर्चीसाठी. तुम्ही मेले ना तेव्हा आम्ही तुम्हाला खुर्च्यांमध्येच जाळू, लाकडांमध्ये नाही. तुम्हाला जाळायला तर लाकडं लागतील का नाही याचा विचार करा. तुमच्या सरकारी कर्मचाऱ्यांना आज अधिकारी आहेत, लाख रुपये पगार कमवतात महानगरपालिकेची, पण जळताना काय त्यांना पैशात जाळायचं का? त्यांना मेल्यानंतर काय खुर्च्यात जाळायचं का? मेल्यानंतर त्यांना त्याच तपोवनातल्या फांद्यांची लाकडं तुटून पडलेले आणूत ना जाळायला. मग एवढं तर लक्षात ठेवा ना, त्यांना जाळायला लाकडं लागणार आहे, त्याच्यासाठी तर किमान झाडांना जगू द्या. काही एवढे तुम्हाला खुलेआम सांगावं लागतंय? आकली नाही बेअकली आहेत तुम्ही, काय कोणत्या शाळेत शिकले एवढं बी कळत नाही. जेव्हा तुम्ही झाडांना तोडता तेव्हा काय पुण्य दाखवता आणि काय निर्णय दाखवता खुर्च्यांचे, तुम्ही काही घमंड दाखवता खुर्च्यांचे लोकांना. आणि म्हणून हा आवाज घराघरातून निघेल, प्रत्येक घरातून. आम्ही सुद्धा पर्यावरण प्रेमी आहेत, आम्हाला सुद्धा महाराष्ट्र शासनाने दोन हजार नऊ ला पर्यावरण संदर्भातले मोठमोठाले पुरस्कार दिलेले आहेत. आम्ही ते पुरस्कार त्या ठिकाणी वापस करू, तिथे आणून तुमच्या थोबाडावर हाणून मारू ते पुरस्कार दिलेले. आणि म्हणून पर्यावरण प्रेमी या नात्याने सांगत आहे, आम्ही आम्ही दिलेले सगळे पुरस्कार तुम्हाला वापस करू, एकही पुरस्कार आमच्याकडे ठेवणार नाही आणि ते प्रमाणपत्र तुमच्या थोबाडाच्या समोर जाळून टाकू आणि तुम्हालाच त्याच्यावर तापवायला ठेवू. त्यामुळे लक्षात ठेवा, एक एकतर झाडं इथले वाचलेच पाहिजे. तुमच्या ज्या संकल्पना आहेत ना, एकाच्या बदल्यात हजार झाडं लावणार, ते तुमच्या घरात तुमची बायकोन तुम्ही लावत बसा आणि त्याला पाणी टाकत बसा, तुमच्या घरातच यज्ञ करा ते झाडं लावण्याचा. तुम्ही आम्हाला ज्ञान शिकवू नका का आम्ही इथे लावणार तिथे लावणार, ही जागा आमची, सगळी जागा ही निसर्गाची आहे, सगळी जागा ही पर्यावरणाची आहे. कुठल्याही सरकारनी, कुठल्याही कर्मचाऱ्यांनी, कुठल्याही अधिकाऱ्यांनी झाडांच्या ठिकाणी अधिकार दाखवू नका आमची जागा आहे म्हणून, नाहीतर तुम्ही आहेत ना तिथून हाकलून देऊ तुम्हाला.
लाता घालून. म्हणून पुढचं पुढचं शिकवू नका. आता तुमचे थोबाड तुमच्या जागी ठेवा. कितीही सांगितलं तर तुम्ही बेअकली झालेली आहे. पर्यावरणावरही तुमची आता तेच नजर आहे. म्हणून आता तुम्हाला एकच सांगावंसं वाटतं की प्रभू रामचंद्रांना डोळ्यासमोर ठेवा, भगवान श्रीकृष्णाला डोळ्यासमोर ठेवा. भगवान श्रीकृष्णाचं तुम्हाला एकतर आठवतं की नाही जरासं गोवर्धन पर्वताचं? इंद्रदेवाची लोक पूजा करायला जातात. भगवान श्रीकृष्ण सांगतात इंद्राची पूजा नाही, आपला देव झाडं आहेत, झाडं, वृक्ष, पशु पक्षी, आणि ते आपल्या गायींना चारायला चारा देतो. तो डोंगर, तिथला पाला खाऊन, तिथलं गवत खाऊन आपल्या गायी चरतात आणि म्हणून आपल्याला दूध मिळतं आणि त्या दुधावर आपण व्यवहार करतो. म्हणून आपला गोकुळातला सर्व व्यवहार त्या गोवर्धन पर्वतामुळे चालतो. आणि मग चला आपण गोवर्धन पर्वताची पूजा करू. गोवर्धन पर्वताची पूजा करायला गोकुळवासीय जातात, तसेच नाशिककर तपोवनाची पूजा करायला येतील आणि महानगरपालिकेवर बुलडोझर चालवतील, त्या तपोवनावर नाहीच चालवू देणार. आणि म्हणून जेवढं भगवान श्रीकृष्णांना निसर्ग प्रिय होता, गोवर्धन पर्वत प्रिय होता, तेवढंच नाशिककरांना tapovan प्रिय आहे, हे लक्षात ठेवा आणि यानुसारच काम करा. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.